निर्भय कन्स्ट्रक्शनच्या नावे बापटमळा परिसर, मोती चौक, मनपा हॉल क्रमांक 17 येथे नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र नूतनीकरण करणे काम वर्क ऑर्डर दिनांक 6/10/2023 रोजीपासून सुरू केले असून सदर काम चालू झालेपासून माजी महापौर दिग्वीजय सूर्यवंशी हे मला साईटवर येऊन वारंवार माझ्या वॉर्डात काम चालू असून मला कामाच्या एस्टिमेटच्या 10% रक्कम दिल्याशिवाय काम चालू करायचे नाही म्हणून वारंवार काम बंद पाडत आहेत व माझे काम बंद ठेवून माझे मानसिक व आर्थिक नुकसान करीत आहेत. काम चालू असताना कामासाठी शेजाऱ्यांकडून लाईट व पाणी आम्ही सोय केली असता शेजाऱ्यांना सांगून आमचे लाईट पाणी बंद केले आहे. परिणामी आम्ही टँकरने पाणी आणून काम सुरू ठेवले असता 15 ते 20 दिवसापूर्वी रविवारच्या दिवशी आमचे काम बंद असल्याचे पाहून गेटला घातलेले आमचे कुलूप तोडून त्यांचे कुलूप व साखळी गेटला घातलेले आहे. काम सुरू करण्याकरिता मी त्यांच्याकडे वारंवार गेटच्या त्यांनी घातलेल्या कुलुपाची चावीची मागणी करीत असता आमच्या एस्टिमेटच्या 10% रक्कम मला दिल्याशिवाय मी किल्ली देणार नाही असे म्हणून वाद घालत आहेत. अशी माहिती निर्भय कन्स्ट्रक्शनचे प्रोप्रायटर सुजित कुमार काटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा पदाधिकारी मी असतानाही मला या ठिकाणी दिग्विजय सूर्यवंशी माजी महापौर हे 10% रक्कम घेतल्याशिवाय काम चालू करायचं नाही, अरेरावीची भाषा करून मला दमदाटी देत आहे. तर माझ्यासारख्या मक्तेदारांचं असं हे करत असतील तर सर्वसामान्य मक्तेदारांना किती प्रमाणात ते त्रास देत असतील याचा उहापोह या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यांनी महापौर काळामध्ये ज्या काही गोष्टी त्यांच्या वॉर्डामध्ये केल्या त्या सर्व गोष्टींचा पंचनामा या ठिकाणी आम्ही मांडू. भविष्यकाळामध्ये सर्व मक्तेदारांना आम्ही सोबत घेऊन त्यांच्या विरोधात अतिशय तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन उपोषण करून त्यांचा भांडाफोड आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.